तर आज सकाळ सकाळी या दोन चटण्या बनवून घेतल्या, कारण आता श्रावण सुरू आहे आणि तोंडी लावायला काही ना काहीतरी लागतं. सो ही लसूण आणि शेंगदाण्याची चटणी आहे आणि ही हा खरडा आहे आणि फ्रीजमध्ये स्टोअर करावं लागणार तरच जास्त वेळ टिकेल. आणि व्यवस्थित मी सगळं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे एक आठवडाभर तरी टिकेलच आणि फ्रीजमध्ये ठेवलं की टिकतो. तर अशा प्रकारे या दोन चटण्या आज मी बनवून घेतलेल्या आहेत. आणखी जेवणार?
हा ते आयुष्य त्याच्यात जाऊन त्याच्यात भूक भूक लागतंय.
भूक लागली माझ्या बाळाला?
मग दे की.
ओके. आणि मला सांग, तू एवढे दिवस माझ्या माझ्याशिवाय राहिलीस ना गावाला, मला सोडून गेलेलीस ना गावाला? हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel. मी kiran तुमचं स्वागत करते. तर आजचा ब्लॉग जो आहे हा दोन तीन दिवसाचा मिक्स असा असणार आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे रूही गावी गेली होती आणि चौदा दिवसानंतर ती रिटर्न आली आणि आज होतं रक्षाबंधन आणि तर मुलींचं रक्षाबंधन चाललेलं आहे.
राख्या तुझ्या कुठे गेल्या त्या? आरती कर.
आरती कर, घट्ट पकडा, सावकाश.
हा, गुड गुड.
हां हां, भैयाच्या हातात फुल दे
आणि नमस्कार कर.
आणि फुल दे हातात आणि पाया पड.
पाया पड.
इकडे बघ, इकडे बघ.
Thank you. Oh, soft.
हां हां
सांगायला लागत नाही बघ.
हां, बस बस. आता तांदूळ घे, तांदूळ. हां, भैयाच्या डोक्यावर घाल, हळू हळू.
बर्फी भरव.
बर्फी भरव.
हां हां आता आरती घे, आरती नाही, राखी बांध, राखी घे, राखी.
राखी बांध बाळ, राखी बांध.
Wow, Cadbury celebration.
Rashi help कर ग तिला बांधायला. राशी हेल्प कर तिला पहिला.
Wait, wait, wait a minute. Wait a minute, माझ्याकडून एक.
बघ, रा- गाठ मारायला बोलले. दोऱ्यावर दोरा, दोऱ्यावर दोरा, दोऱ्यावर दोरा. बघ काय का पावर. बस झालं बाळ, बस.
ये.
हां हां आता फुल.
नमस्कार कर याला, आरती कर.
उद्या उद्या काढून घातले परवा पण नाही कधीच.
असं नाही, असं नाही, आरती कर ती. असं आरती कर. हा हा, शंभर कर भैयाला. हा, शंभर कर. असं पाय पाय कुठे आहे? हा, झालं तुझं काम, जा आता तू. जा दे रूम दे. Thank you ना का.
तर इथे हे मला पार्सल रिसीव झालं होतं आणि मी विचारच करत होते की मी तरी काहीच ऑर्डर केलेलं नाही आहे, मग हे काय आलं आहे. मग नंतर चेक वगैरे केलं तर नंतर कळालं की हे माझं राखी गिफ्ट होतं. ॲक्च्युली माझा एक मानलेला भाऊ आहे, तो बेंगलोरला असतो आणि त्याला मी न चुकता दरवर्षी राखी पाठवत असते, पण यावेळेस थोडा लेट झाला, काही म्हणजे इश्यू झाला थोडा. ऑनलाईन राखी पाठवली होती त्याला आणि लेट पोचली राखी, पण माझी राखी पोचण्याआधी त्याच्याकडून जे गिफ्ट होतं ते मला रिसीव झालं होतं. आणि thank you so much for this beautiful gift. So दरवर्षी माझी राखी जावो अगर न जावो, पण त्याचं गिफ्ट मात्र येत असतं. सो अशी काही मानलेली जी नाती असतात ती खूप छान असतात. आणि इथे हे राशीने एका कार्डबोर्डपासून एक कॅफे बनवलं होतं, स्मॉल कॅफे, आणि खूप छान असं इनोव्हेटिव्ह तिने बनवलं होतं आणि मला ते खूप जास्त आवडलं, म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करूया.
वाव, छान बनवलंय. काय काय बनवलंय?
हे आहे green tea.
With strawberry.
Yes,
Wow, green tea मध्ये स्ट्रॉबेरी पहिल्यांदा ऐकले मी.
<laughs> असंच आमची स्पेशालिटी. हे आहे हॉट चिकन नगेट. हे आहे ऑमलेट विथ एक्स्ट्रा चीज आणि हे आहे पेप्सी खोटे गोंडेमध्ये आणि हे आहे पाणी आणि एक आहे फ्री, ते आहे चॉकलेट.
एक मिनिट, एक मिनिट, काय? आणि हे तुमचे हँड ग्लोव्ज आहेत काय?
आई हँड ग्लोव्ह थोडे अगली आहे.
तर हे स्पेशल राशीज कॅफेमधून आलेलं आहे. मस्त असं हा हा शेक आहे म्हणे, ग्रीन टी ना, ग्रीन टी म्हणे. हे चिकन नगेट्स, पण आता तर श्रावण सुरू आहे. ओके ओके, चालते, खाते मी. हां, आणि हे काय आहे? ऑमलेट.
With cheese.
Okay, आणि इकडे आहे बघा राशीज कॅफे.
आता थोडं खाली झालंय कारण की मी फुल भरलंय, सगळं खाली झालं.
तर हा आहे राशीज कॅफे आणि हे फ्रीज आहे काय?
हा, मी तुम्हाला जवळ.
हेला एक लॉक पण आहे. अरे, आमची दोन अंडी पडली. ही पण नाही. हा.
हो, हे एग्स आहेत बघा इकडे एग्स. आणि हे काय आहे?
हम्म?
कसली तरी बॉटल आहे.
Mayonnaise sauce.
Okay, आणि इथे एक हे काय आहे?
ते नूडल्स.
तर राशीचा हा कॅफेचा मेन्यू तुम्हाला कसा वाटला आणि
ओके, छान आहे की फ्रीज तुमचं.
अजून खूप काही त्याच्यात.
छान वाटतं असं कधी कधी मुलांसोबत खेळायला. तर चला मग, हा माझा छोटासा व्लॉग मी इथेच संपवते. परत भेटूया नवीन एका व्लॉगसोबत, नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.